मनोजदादा जरांगे पाटील हे Malegaon डोंगराळे या गावामध्ये पोहोचलेले आहेत. इथे yednyaच्या कुटुंबाला ते भेटतायत. ज्या पीडित मुलीच्या कुटुंबाने खूप काही सहन केलंय, ज्या कुटुंबाविषयी आज आईवडिलांच्या मनामध्ये काय वेदना त्या मुलीच्या विषयी असतील, त्या कुटुंबाला काय भोगावं लागलंय, अत्यंत वेदनादायी हा प्रसंग आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील तिथे भेटीसाठी पोहोचलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांनी अ, कुटुंबाशी भेटतायत, काय बोलतायत आपण ते जाणून घेऊया. हा व्हिडिओ आपण पाहूयात.
शांत, कोणी बोलू नका, शांत बसा. ना ना मोकळं बसा, मागचे बसा, तुमच्या मोकळं बसा ना. तुम्ही मीडिया आहे का? मग काय थांबा ना, कशाला उगा मीडियावाला थोडं घेऊ द्या शूट.